प्रकाश येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे अकरा हजार दिव्यांची रोषणाई करत माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर महाआरती करण्यात आली तापी काठावरील या उत्सव सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक आणि नागरिक उपस्थित होते तापी आरती सेवा समितीच्या वतीनं सतरा ऑक्टोबरला वसुबारसच्या दिवशी सायंकाळी सातच्या सुमारास प्रकाशा येथील तापी नदी नदीकाठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर महाआरती करण्यात आली मंदिर परिसरात अकरा हजार दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती या संगमेश्वर महाआरतीला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोय जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील तापी आरती सेवा समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सदस्य तसेच सुनील पाटील विजय पाटील भाजप तालुका अध्यक्ष खंडू पाटील यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी भजन संध्या तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली डॉक्टर विजयकुमार गावित यांनी संगमेश्वर महाआरती प्रसंगी उपस्थित भक्तगणांना दीपावली

निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल मी मनापासून स्वागत करतो आपली संस्कृती आपली परंपरा हजारो वर्षापासून दापीच्या ठिकाणी केदारेश्वर के दा, के मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना अगदी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा त्या ठिकाणी काही वेळेला आरती पण होत होत्या परंतु आपण बघितलं असेल गोदावरीच्या तीरावर यमुनाच्या तीरावर मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये दे ठिकठिकाणी दे वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर त्या माथ्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होती आपण